आई रूम माझ्या नावावर कर, मी गाडी उचलते कशी.
आई रूम नावावरती कर तिच्या, चालली गादी घेऊन. तुला लग्न झालं तुला असं पोरं सांभाळायचं का? सांभाळशील ना?
हे माझं पोर आहे तो.
अंकल क्या है ये बुटी का बाल? आयला ये मेरे को तुम्हारा बाल है क्या? बघतो का अंकल किती. गाईस दोन दोन साड्या घातल्या ते, बाय एक साड्या घालते, दोन दोन घालती. हा?
वर्ष केली का ते दाखव ना, दाखव.
का बाबा का जीवाला खा जरा, जीवाला खा जरा, जीवाला खा.
ललते ललते ललते.
होऊ शकता शहापूरची पाहुणे आलं ते इकडं, अं, कल्याणला आलं ते शहापूर शॉपिंग करायला. अं, नवऱ्याने एटीएम कार्ड दिले मस्त, काय टेन्शन नाही आता. तुला आज पाच हजार रुपये दिला, तुला काय वाटतंय?
आज मला खूप आनंद झाला हे, कारण मी पाच दोन हजार दोन साड्या घेईल ना.
मग किती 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 साड्या घेशील? दोन साड्या घेशील?
फ्लॅटच्या पूजेला ही टीव्ही दे, दुसरी गाडी उचलली. ओ बाबा,
चालली. अय, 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 अरे काय कोसळली.
ललते पाणी दे पोरांना, पाणी दे.
बसा बसा. व्हिडिओ बघता तुम्ही आपले?
लांबून आलं ललते पोरांना पाणी दे ग.
रोज व्हिडिओ बघतात? हा मग बसा बसा इथे या, बसा या.
ललते पोरांना पाणी
तर काही आपले छोटे छोटे फॅन आला ते लांबून भेटतात आपल्याला. बसा बसा बसा.
घे.
तर नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे पुन्हा एका नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो आता आमचे शहापूरचे ताईसा येतात ते, कारण आता लग्नाचा सीझन आहे, तर त्यांना शॉपिंग करायला जायचे. तर आता आम्ही चाललो आहे शॉपिंगला. आपलं मंग्या मंग्या काय बोलतो, खूप मजा करायची का? <laughs> तर चला काय आता मस्त मला ताईसांना भेटतो, मग तर आपण डायरेक्ट मग वेस्टला जायचं वाटतं साड्या घ्यायला. तर चला. कुठून आलात तुम्ही?
हे दीदी
आम्ही ज्या ज्या शाळेत
हा का, बसा बसा.
ललते पाणी दे पोरांना, पाणी दे.
व्हिडिओ बघता तुम्ही आपले?
लांबून आलं ललते पोरांना पाणी दे ग.
रोज व्हिडिओ बघतात? हा मग बसा बसा इथे या, बसा या.
ललते पोरांना पाणी
तर काही आपले छोटे छोटे फॅन आला ते लांबून भेटतात आपल्याला. बसा बसा बसा.
घे. जाय
या असे आपले रोज छोटे छोटे फॅन येतात. घर ए घर कसं माहित पडलं तुम्हाला?
आम्हाला पहिल्यापासून माहिती ना, आम्ही विचारलं कोणाला त्या सगळ्यांना विचारलं.
माहिती आहे? पहिल्यापासून माहिती आहे? काय विचारला? काय काय रे?
काय रे, नाव बोलते आकाश खेळते.
अक्षय
Akshay Kkc कुठे? बसा बसा का
ललित पाणी
तुम्हाला तुम्ही बघू शकता शहापूरची पाहुणे आलं ते इकडं, अं, कल्याणला आलं ते शहापूर शॉपिंग करायला. अं, नवऱ्याने एटीएम कार्ड दिले मस्त, काय टेन्शन नाही आता. दहा हजार रुपये काढतो आता.
दिलं पाच हजार.
किती दिले ते? आईला मजा आहे तुमच्या नवऱ्या, तुम्हाला जाम दिलं वाटते. नवऱ्याचा पगार झाला वाटतं सगळ्यांचा. गाईज आता आता चाललंय शॉपिंग करायला.
पाच हजार की शॉपिंग करूंगी मैं.
मावशी
बघा लग्न सीझन साड्या बिड्या घ्यायला मजा आहे तुझी आईला तर.
पुरं उरू ना.
उठू का मी असा?
अरे काय बोलतो तो?
मावशी
पैसा कधी उडवायचा नसतो.
तर काय चला आता आम्ही चाललोय कल्याण वेस्टला.
मावशी पैसा उडवायचा
आई तुला पैसे दिले ना वाटतं साड्या घ्यायला?
नाही, मला
काय
माझा आहे.
कधी मी देऊ का पैसे?
तू दे ना त्या
दे.
किती
दादा
दे ना, किती देतो द्या.
किती पाहिजे तुला?
देशील तरच देईल.
पाच हजार देऊ का?
दे.
दे ना.
हा देतो, चल चल ना, चल चल आई, चल चल.
चल चल चल. आता चालले हॉटेलवर.
चालली का हॉटेल?
नाही बा.
ताईला कुठे?
गाई चला जाऊ. कुठे यायचं आपल्याला?
कल्याण वेस्टला द्वारकादास मध्ये.
द्वारकादासला. तर गाई दादा आम्ही चाललोय द्वारकादासला.
माझा कुठे एटीएम काय? पॅन कार्ड काय?
हे ललिता पॅन कार्ड काय? एटीएम काय पॅन कार्ड आहे?
अरे पण पॅन कार्ड मध्ये एटीएम.
पक्की छानी ग तू, नाही तुला कोण चोरणार एटीएम बीटीएम. तर गाई चला आता पटापट निघू आम्ही आता.
ए या दोन
कसं काय भारत सरकार आणि एटीएम कवर आहे.
<laughs> काय होते आई?
त्यांना बोला, माझ्या आईला पण दोघी जणी एक एक साडी
ए इथे तू आईला पाचशे दे, ललित तू आईला पाचशे दे.
पाचशे काय नाही.
मावशे चालला जातो ना.
या इथं.
ए ग आई, गीताकडून तुला पाचशे रुपये साडी घ्यायला.
तू काय यार?
ती ना ती ना ती दिलं दिलं तिने.
अरे तिला मध्ये देणार नाही ना.
गीते बघ आईला भरोसा नाही तुझ्यावरती,
हा आख्या तुला सांग देणार रे.
नाही देणार तिला वाटतं.
ललताई देऊ शकते
आईच्या गावात
ललते ना मी देईल आई.
नाही, तिच्याकडे कमी असले तरी देऊ शकते.
आबा, आम्हाला दोघांना दहा दहा घेतले.
आईला उलट तू उलट बोलायला गीता देईल.
इज्जत काढली रे, इज्जत काढली.
हा इज्जत काढली.
Bye bye.
ए
लग्न झालं तुला असं पोरं सांभाळायचं का? सांभाळशील ना?
ए माझा पोर आहे तो.
अंकल क्या है ये बुटी का बाल? आईला मेरे को तुम्हारा बाल है क्या? बघतो का अंकल किती. तर गाय आता आम्ही आलोय. सा- ए, नाका बुटा घालू नको का, थांब जरा. मस्त साडे दुकान आलोय आता.
ए
नवऱ्याकडून पाच पाच रुपये आणला, या टेन्शन नाही आता यांना. हे ललीने पण पैसे घेतले घे ना, किती भारी वाटते.
हे घेऊ काही हल्दी ना रात्री आता चमचल.
आ, पण दहा हजारची साडी दाखवाय ना एकच, काय टेन्शन नाही.
म्हणजे कलर मस्त आहे.
किती किती साड्या घेणार आहे?
दोन हल्दीला एक लागणार मग माझ्या आहे दुसरं.
बस. ललिता तू घेतला का ग? ए ललिता घेतलं का तुम्ही?
घेते.
लय पैसा आहे ग, तर मलाच द्या.
दे ना एटीएम.
तुला आज पाच हजार रुपये दिला, तुला काय वाटतंय?
आज मला खूप आनंद झाला हे, कारण मी पाच दोन हजार दोन साड्या घेतल्या.
मग किती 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 साड्या घेशील? दोन साड्या घेशील?
अडीच अडीच हजाराच्या दोन.
आयला मजा आहे तुमची किती.
हल्दी जोरात
अडीच जोरात घ्या. चप्पू चप्पूरीला पण घ्या काहीतरी.
तरी हल्दी नाही लागणार पोरल्या.
हा हा हो हो.
पाच हजारची माझी शॉपिंग, नंतर उद्या परीची पाच हजार.
ए आम्ही चिली पिली उचल.
चला चला.
तो दादा आला चिली. हे ज्या आयला एवढी गँग आणले.
परीला बाबूला घे.
काय झाला की ते साड्या साड्यावाला सोबत भांडण आला मी ऐकला.
कुठे काय नाही त्या दोघे गेल्यात.
खरंच सांगितलं काय आला. तर काही चला आता यांची शॉपिंग तर झाले. आता बघू आता अं, दुसऱ्या दुकानात चाललोय मी आता.
दुसरं अंबिकामध्ये जायचंय.
आता ताईचा घेतल्या साड्या तर मला माहिती आहे बायाला डेंजर उलट अख्खा दुकान चापला पण दोनच साड्या भेटल्या.
दोन साड्या घेतल्या. मला नाही आवडत
आता कुठे यायचा?
त्या दुकान अंबिकामध्ये.
तर आता आम्ही समोरच्या दुकानात.
की चला कोण गावला
त्यात कोण गावला भूक लागली इथं.
मग भूक ना भूक.
बघ बघ, मला संध्याकाळी सलाईन लावायला जायचे, ताप आले.
पक्की जाऊ आपण. ठीक आहे, जाऊ ना आपण.
साड्यांसाठी आले.
पप्पाने पैसे दिले का?
हे मला बोलतात, हे मला बोलतात आता आजारी आहे, पण ब्लॉग मध्ये फरफर फरफर बोलते.
किती? म्हणजे बोलत आजारी काय?
सलाईन लावायला जायचे का संध्याकाळी मग काय
जाऊ जाऊ संध्याकाळी जाऊ का. गाय आम्ही सगळे उसाचा रस प्यायला थांबलो इथं. हे बघा, आमचे वानर सेना बसले. गाईस दोन दोन साड्या घातल्या ते बाय एक साड्या घालते, दोन दोन घालती.
थांबा.
अ?
वर्ष केली का ते दाखवलं दाखव.
का बाबा का जीवाला खा जरा, जीवाला खा जरा, जीवाला खा.
ललते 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 मग घ्या बघ, साड्या घ्यायला आले. मग आले साड्या घ्यायला बघ.
अय तुला पाहिजे का?
म्हणजे आपल्या सर्वांचं सेम होते.
काय किती ए
आई रूम माझ्या नावावर कर, मी गाडी उचलते कशी.
अ. आई रूम नावावरती कर तिच्या, चालली गादी घेऊन. लताई तुझ्या पण नावावरती रूम करेल, तू ती गादी उचल.
आई फ्लॅटच्या पूजेला ही टीव्ही दे, दुसरी गाडी उचलते.
आ किती वापस
ओ बाबा,
चालली. I, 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 अरे काय कोसळली? चायला आजारी झाली काल, आज बरी झाली का?
तुला आजार येतोय तर ब्लॉक करायला आजार येत बोलतात.
काय बोलतो दादा?
बेटा, ब्लॉक मध्ये काम करायला आजार येत बोलतो आज.
का ग
बेटा, ही सलाईनची पावर आहे, सलाईनची पावर आली. त्या सलाईनची पावर
सलाईची पावर नाही आली, रूम नावावरती कर त्याची पावर आली.
प्रॉपर्टीसाठी माणूस काही करू शकतो.
माणसं प्रॉपर्टी काय पण करू शकतं किती.
सलाईनची पावर आली माझ्या.
मावशी मावशी मी टीव्ही खोल ना.
तर चला काही पाहुणे आता घरी चालला ते, आणि दोन्ही पाहुणे काही रडायला आला ते घरी चालत म्हणून डोळ्यात पाणी आले पाहुण्यांच्या.
परी बोलले चला आपण पण.
पक्का बिराड, पक्का बिराड घेऊन चालली इथून.
शॉपिंग बघ किती केली साड्या,
हा
ये ठेवलं तिथं, ते घेऊन ये रे.
साड्यांची शॉपिंग बघ.
हे बघा लग्नात साड्यांची शॉपिंग केली एवढी. आता यांच्या दोघांच्या हातात द्यायची वजा. अरे दादाला सोड, दादाला घरी जाऊ दे, सोड दादाला.
काही नवा ना लगीन लोकांचा बसता आपलं.
<laughs> ए कधी येणार आता?
मला लोकांची लग्न लग्नाला लग्नाला
अरे लग्नाला येशील ना? हा जा नारायण.
लोकांची लग्न
परी तू जाते का?
कोणी दिला
मला तर मम्मी चल, लोकांची लग्न खर्च आपला
हा?
मग ठेवू त्याला
होतो.
तू आज जीवाला जप जरा, जीवाला जप. तर चला गाईज आता हे शहापूर शहापूरचे पाहुणे घरी चालले ना, बाय बाय करू.
डीपी होईल. चला उचल ना राख्या ताईला उचल ना.
परीला जायचा, परीला पण जायचं वाटते.
पैसे पाचशे.
हा पैसे लढते मला पण दे ना,
वरून बारीक आहे त्या
मा एटीएम घेतलं ना मी
दे ना पाचशे रुपये दे ना, पाचशे रुपये दे ना.
एटीएम ला होय,
पाच हजार पाचशे नाही
बॅग लईच भारी आहे रे अरे तुझी पोरी सारखी.
तिच्या एटीएम ला
योगी आहे काय घ्यायची ते घे.
हा नको ज्या आईला पॅन कार्ड ठेव तुला.
पॅन कार्डचा या पॅन कार्डचा कव्हर त्या एटीएम ला.
तर चला गाइस, इन लोग को अभी हम बाय बाय करते हैं, मिलते हैं अगले साल.
चलो अगले नहीं गए एप्रिल को.
ओके bye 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 tata करा. परे बाय कर दादाला, बाय कर बाबा. चालले बस. अरे बाय, बस्ता घेऊन चालली बस्ता.
आले सोनू. ए
जा जा बाय बाय. दीदी येऊ नको परत.
चला टाटा करू गेट पर्यंत.
हा केला किती टाटा करतो इथून. Bye bye.
नाही बघा, हातावर हे बघा.
तर ती काय कुठं लावायचा आता?
असं आहे बघा,
हातावर
आमच्या रायो कंपनीचे स्टिकर आहेत, वीस
आणि हातावर कुठे पण लावू शकता.
हा हा
रुपयामध्ये दहा स्टिकर येतात. हा खूप इझी आहे, कधी पण निघू शकता. थोडंसं हँडवॉश लावून पाणी लावून निघून जाता.
मग आमच्या आमच्या आईला आई लावू का स्टिकर?
मला जर लावू शकते का मी?
हा लावू शकता, लावू शकता.
लोक असतील या बाई कुठं तिथं स्टिकर लावते.
त्यांना सांगा आज तुम्ही पण लावून द्या.
ए किती रुपयाला आहे? किती रुपयाला?
वीस रुपयाला एक पॅकेट आहे, त्याच्यामध्ये दहा स्टिकर येतात.
हा
आणि जो आमच्या म्हणजे आता रिसेंट जे दहा कस्टमर आहे त्यांना आम्ही एक्स्ट्रा स्टिकर पण देऊ.
हा आणि जर आम्हाला नाही पाहिजे असतील तर?
नाही पाहिजे असेल तर काही प्रॉब्लेम नाही, डायरेक्ट बोला नाही पाहिजे.
नाही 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 नाही
नाही पाहिजे नाही.
चालेल
<laughs> नाही पाहिजे बोलते मग.
नको बाबा, मला वाटलं इथं नंबर काही हे काही
चालेल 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 चालेल.
ए दे आई, दे आई, आई दे त्यांना, आई वीस रुपये दे त्यांना.
ते तुमच्याकडे ठेवा ना, वीस रुपये देऊन काय करायचं.
वीस रुपये दे.
तो फुकट दे असं.
चालेल.
नाही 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 आई दे वीस रुपये दे त्याला.
तिलगुल घ्या, गोड गोड बोला.
अरे पण या कशा साठी आणले स्टिकर लावायचं हे ए, नको.
तिलगुल.
अरे ती अरे
मागे
आई दे.
मसाला
नाही रे, नाही खा खा.
ए चटणी ना ती.
चटणी घालला, हे मसाला घालला.
आई दे त्याला वीस रुपये दे आता.
तुला देव या इकडे इकडे लवकर.
अरे पण मग तू तर भरपूर पैसे कमावशील. स्टिकर याच्यात काहीच नाही, वीस रुपये द्या.
अरे चटणी घे, चटणी बनवलेली घे रे.
मला वाटलं काही नंबर आले.
आई बघू, आई दाखव, आई दाखव कसं दाखव, इकडे दाखव ना.
ये बाई,
इकडे.
हा आरुला दे, आरुला परीला दे.
वेगवेगळ्या डिझाईनचे आहेत लहान
ये
घाबरले.
पोरांसाठी.
स्टिकर पण ठेव, तुला लागला तर वीस रुपये पण घे तरी चालेल.
हा नका नका, ते पॅकेट तुमच्याकडे ठेवा, वीस रुपये वीस रुपये.
चटणी
बरोबर भारी येतो, भारी येतो आई. आई दे वीस रुपये दे त्याला.
स्टिकर दिलं पण जाऊ दे चल.
हा आमचा कॅशियर आहे, हा थोडा ब्रँडिंग करतो.
हा आईच्या गावात भारी धंदा कोल्ले, धंदा भारी कोल्ले.
अरे तू दिलं पण नसतं, पण तू चांगलं बोलतो म्हणून बोलले जाऊ दे.
हा
बोलतो लय भारी.
अजून
बोलतो भारी ना
Thank you thank you
बोल ना, ऍक्टिंग करून दाखव तुझी.
ऍक्टिंग.
thank you, खूप खूप thank you.
बोल बोल, काय करायचं मला पण समजलं पण नाही तर काय करू मी आता त्याला?
सेल्स
हे बघा, या स्टिकरला तुम्ही कुठं पण लावू शकता.
कुठं म्हणजे
कुठं पण कुठं पण.
बघा.
नाका होतो
नाही नाही नाही, तसं नाही काकी, तसं नाही.
सायकल आहे ना, त्याची सायकल आहे ना, त्याला पण लावू शकतो सायकलला.
सायकलला, हा सायकलला, घराच्या इथं कुठं, फोटोला किंवा कुठं पण लावू शकता, म्हणजे तुमची इच्छा तशी.
याला बोलू दे. हा फोटो आपला फोटो असेल त्याच्या तिथे लावायचा.
नाही तसं नाही, म्हणजे फोटोचं ते
मी टीव्हीला लावते.
टीव्हीला लावते. आई त्याला, आई दे वीस रुपये दे त्याला, आई वीस रुपये दे.
हा
चालेल, टीव्हीला पण
चालेल.
ए घ्या वीस रुपये घ्या रे.
Thank you
अरे तुझा ह्या पण हे लागला बरं.
खाऊ प्रसाद घे, प्रसाद.
ए
याला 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 पकड.
thank
लय भारी रे, लय भारी,
ए घ्या केली घ्या.
तू बोल तू बोल तू बोल.
लय भारी. या घे तुला खाऊ.
thank
लय भारी रे हा, लय भारी
घे रे.
thank you
चाट आहे.
घे अरू तुला.
बाबू घे,
हे केली घे रे.
कंपनीवाले आले ना, आम्ही
extra sticker
घे ना बाबू, घे.
फराने करीत पण तुला दिलं, जाऊ दे.
हे घे बाबू.
extra sticker दे, extra sticker.
Sticker.
हा
Extra sticker, extra घे बाबू, घे नंतर का.
माझे माझे
घे परी तुला, परी स्टिकर घे.
अरे लय भारी, हा लय भारी.
हा घे घे परी घे स्टिकर.
हे घे, हा लय आवडलं मला.
extra sticker, extra sticker.
हे छोटू लय भारी आहे रे.
चला बाय बाय
लय भारी आहे.
घे बाबा.
Bye bye.
हे आरू
Bye bye करा, बाय बाय.
Subscribe करा बरं का जरूर.
हा हा
लाईक पण लाईक लाईक.
नाही.
बाय.
कॉमेंट पण करा, बेल आयकॉन फुल.
हा बाय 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 बाय.
Bye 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 bye. बाबू बाबू हे लय भारी.
किती भारी बोलतात ना.
तो छोटा बघ ना, घाबरला त्याला मसाला नको.
हे बघ, हे बघ चालू झाले लावायला. हय हय तो पप्पाने लावले का असा?
खा तिथे खा ना.
अरे अरू इथं लाव ना, इथं इथं लाव ना.
गपच्या दिला तुला.
घे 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 घे, कुठं लावते?